आंतरराष्ट्रीय परिस्थिती राजकीय आणि आर्थिकदृष्ट्याही अनिश्चिततेच्या काळातून जात असून G20ची सदस्य राष्ट्र म्हणून स्थैर्याच्या दृष्टीनं या परिस्थितीला सकारात्मक दिशा देणं ही आपली जबाबदारी असल्याचं परराष्ट्र व्यवहारमंत्री एस. जयशंकर यांनी म्हटलं आहे. G20 परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांच्या बैठकीत ते बोलत होते. दहशतवादाला खंबीरपणे आळा घालून आणि भक्कम ऊर्जा आणि आर्थिक सुरक्षेची गरज लक्षात घेऊन संवाद आणि मुत्सद्देगिरीच्या माध्यमातूनच हे शक्य असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. युक्रेन आणि गाझा इथं सुरू असलेल्या संघर्षामुळे ऊर्जा, अन्नधान्य आणि खत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ग्लोबल साऊथला त्यासाठी मोजावी लागलेली किंमत स्पष्टपणे दिसून आल्याचं त्यांनी सांगितलं. शांतता विकासाचे मार्ग प्रशस्त करते, मात्र विकास धोक्यात घालून आपण शांतता राखू शकत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.